काकी, तुम्ही एक प्रश्न आहे का विचारायचो कुठचं पण, ज्याच्यावर उत्तर देतो तुमका काय पण याच्याबद्दल जाणून घ्यायचं असला काय पण.
दांडको नको माका चल.
हा हा विचारा, काय पण विचारू शकताय तुम्ही.
काय कोणता प्रश्न विचार? तू कितवीत आहेस?
दहावी.
अभ्यास किती करतोस?
उपयोग नाही तुमका सगळ्यांका वाटतं जे हुशार असा पण जे एक प्रश्न पण सुचणार नाही काय काय विचारू.
अरे
मी तुका प्रश्न विचारते, चल माझ्याकडनं. म्हणजे आपल्या सगळ्यांकडनं विचारूया, जय दहावीत हा तर जय किती टक्के पाडतलस?
असं वाटतंय.
विचार आता चल.
चेहऱ्यावर तुझ्या काहीतरी मोल्ला दाखव ना बा, खरोखरच पडणार असेल.
थांबा,
हा विचार,
आपण काल जी रील बनवली त्यात तुम्ही बोललेलात पंधराशे रुपयाचे कपडे घेणार घेणार हो
घेणार
आम्ही आम्ही कोणाक घे कोणाक घेणार ना सांगलेलो?
हा का?
नाही बापाक बापाक तुझ्या घेणार.
तू ऐकलेला, तू ऐकलेला, तुझं नाव घेतला किंवा काय घेतलं ऐकलं?
कसे काय म्हणताय? Welcome back to new blog. आजचा ब्लॉग चालू होतोय एकदम संध्याकाळी, म्हणजे किती असतील असतील अंदाज सात वाजले असतील किंवा साडेसहा, कारण की बाबू गेलेला फटाके आणायला. दादाच्या हातात फटाके दाखवतो तुम्हाला एक मिनिट. दादा दादा दाखव. यो मॅन,
काय काय फटाके असतात ते बघूया चला.
हे चल चलो. कसं वाटतंय दादा?
माका बरं वाटतं, एक नंबर भारी.
भारी वाटतंय?
अरे भारी, एक नंबर.
अरे एक नंबर.
फ्रेम मध्ये तरी घे माका.
एवढी हाईट मोठी मग कसं घेऊ?
ॲटम बॉम्ब कसे वाजतात ते बघूया. आणि हे मॅच बॉक्स सारखे येतात ते,
बिडी बॉम्ब बिडी बॉम्ब किती लेअर आहे दाखव.
काय बोलतात त्याला, हे बघ.
म्हणजे तुम्हाला जसे फटाके मी दाखवलो दाखवलं हे बघा. ओ बाई,
दाखवलं कुठे आहे लायटर?
थांब थांब, तेव्हा तिकडे शी पुष्कळ होतं
हे छोटे काय माहीतच असते रे तुमका.
हे. थांब, पूर्ण वाईट करणार नाही, वाईट करणार नाही.
हे बघ, हे काय माहीतच असते रे तुमका, छोटेवाले ते मॅच बॉक्स सारखे.
टाक
हे काय झालं, तो चांगला नव्हतं वाटतं.
खूप तिकडे घे ना, खूप सारे
साईज छोटी नाही रे, भेटत नाही.
राहतच फुटेल कधी कधी फुटतो. तर बघा तिकडे
दोन्ही पण आणलं की
नाही फुटणार.
हा बघूया.
टाक टाक टाक, फुटत. पैसा बर्बाद,
चार मधला एक पण वाजला नाही. कसे पकड
पैसा बर्बाद हो गया.
ए वाजणार, पाय बाजूला काढ.
हट, हे का नाही फुटत.
अरे पाचवा होता.
थांब, बंद बंद व्हिडिओ बंद.
आपण खराब.
बाबू काय, बाबू नाही. चल, एक का नाही भेटणार. ई? अरे ते बाहेरचं पुढचं हे निघालं त्याचं.
चांगलं नाही काय?
काय माहिती. बाबू दहा तरी झाले असते, एका फुटाक नाही.
तो पण नाही.
मी नाही म्हणा, एक पडत नाही.
अरे दहावा होतो तो एक दहा दहातलं एक पण फुटाक नाही.
सर आता तू ये. दहावं होतो, एका फुटाक नाही.
अटम बॉम्ब लावूया, अटम बॉम्ब लावूया.
चाललंय चांगलं आहे ना जे.
चलो चलो. म्हणजे जरा चालला आता ॲटम बॉम्ब लावायला, ॲटम बॉम्ब. कॅमेरामॅन. ओ भाई,
जबराट.
अजून एक. एकच आलं का दोन?
नाही, दुसरा होता तर पेट्रोलच नाही गडबडी.
चक्र पाचशे रुपयाला बॉक्स होता.
बॉक्स बारके बॉक्स येतो.
बारका नाही दाखवला त्यांनी. ओ भाई, दादा दादा प्लीज मेरे को एक बार पकड.
झाला. आज किती चौथा दिवस ना आज?
हा.
आणि दोन दिवस
मेरे को एक बार काय.
काहीतरी हाणू येतात दुसरा अजून.
हट, नाही फुटत, नाही फुटत तो.
थांब आता थोडा वेळ थांब. दोन वाजवले अटम बॉम्ब, दोन वाजवले, थांब थोडा पॉज घे.
अरे ते लावूया मग.
तीन चार एकसाथ वाजवा ना.
हा पेटर लाव, पेटर लाव.
काय झालं?
हे वाजवूया. चल. मंडळी आरती तर तुम्ही बघितल्यात आणि आता मी असं वरच्या घराकडे पहिल्या रूममध्ये. तर जे आणि मी मस्त व्हिडिओचं थोडंसं एडिटिंग करत बसलेलो, जे बघत होतो व्हिडिओ मी कसं एडिट करते. तर व्हिडिओ तर एडिट करून झालेलो असा आणि आता आम्ही टाइमपास करत होतो. तर सध्या शिरो या रूममध्ये असता, कारण लक्ष देऊ कोण नसतं, आम्ही सारखे त्या घराकडे असतो. मग बाहेर गेलो का मिळणार नाही आणि ते काही योग कळणार नाही. तर आता मस्ती चाललेली आहे जोरदार शिरोची, <laughs> एकदम खतरनाक.
खतरनाक वाली एकदम. बघा तुम्ही, एकदम खतरनाक मस्ती चालली आहे.
तुमका दाखवतोय, मजा येते.
आणि हातात ना हे बघा, हे बघा बघा बघा, लवकर दाखव.
एक मिनिट एक मिनिट थांब, दाखवतो तुम्हाला.
एक मिनिट, एक दोन, या या पकडलं.
थांब थांब दुसरं.
कंटाळा जातो एकाच रूमात राहून राहून.
शी
थांबायचं नाही.
ऊ सोड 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 सोड.
शिरो शिरो, अरे शिरो. काय काय
अरे सोड रे बाई, बाय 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 सोड.
आळस येतात का आळस. एकाच रूमात राहून राहून आळस येता. पकडू पकडू कशाला ते कळत नाही त्याला.
अरे काय घेतलं मग. आणि इकडचं
होय, माझ्या हातावर सगळं मार्क काढलं नाही बघा.
एक आणि अजून एक दोन.
हो. हे पंधरा मिनिटापूर्वीचे आहेत. झोपेतनं उठल्यानंतर अटॅक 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 करायचा.
अटॅक कर दियास. म्हणजे आम्ही खेळत होतो आणि शिरोला बाहेर गेलाय, तर त्याला आणायला लागणार. पण आता टाइम झालाय जेवायचा, पेटपूजा, कारण की आम्ही खूप मजा केली. एक ते अर्धा तास थांब ग जरा दोन मिनटं. एक ते एक ते एक ते अर्धा तास आम्ही फटाके फोडले आणि नंतर झोपलेलो, मस्तपैकी मजा केली. आणि आता आम्ही चाललोय जेवायला. तुम्ही बघा आज जेवणाचं काय काय आहे.
चला मंडळी, बाकी सगळे त्या घराकडे आहेत, दिव्यावरच्या घराकडे. दिव्याक काय जोग नका, दिव्या जोग होया का नको?
नको.
आपका क्या
आपका क्या
थांब जरा एक सेकंद.
जेवण नाही अजून.
कोणा कोणाचे गणपती बघून इलो?
मामाकडे गेलाय, निलूमकडे गेलाय आणि एक कामावाल्यांकडे जाऊन आलोय.
हा हा.
बोल मायका.
आणि मंडळी जयसाठी एक आहे असं, जय कोणाक पण एक प्रश्न विचारू शकता.
हा
जय दिव्याक काय प्रश्न विचारता तुका?
एक मिनिट. हा तू उद्या उद्याचा मेन्यू काय लगेच सांग थोडक्यात.
आता नाही, तो रात्री ठरता, अजून टाइम आहे.
अरे आता लगेच सांग.
माझ्यावर नाही, आई ठरवतली.
तुका खाऊचा असतं तर काय खाणार असतं उद्या?
दुसरा प्रश्न. हा
माग चण्याची आमटी नाही, चण्याची उसळ, चण्याची उसळ,
एकच
पूर्ण ताट सांग, गोड साहित्य सहित सांगायचा.
चण्याची उसळ, गुलाबजाम, कावळीची आमटी, डाळ भात आणि काय लोणचा, पापड, दही, श्रीखंड आणि दोडक्याची भाजी,
श्रीखंड. गोड एकच वस्तू निवडायची, श्रीखंड नाही तर गुलाबजाम.
गुलाबजाम.
ओके, श्रीखंड बादक.
म्हणजे गुलाबजाम निवडलेला आहे.
जयचा एक प्रश्न संपलेला असा तर सगळ्यांका एक एक प्रश्न विचारूया. चला झोपेपर्यंत एक एक प्रश्न विचारायचा.
चलो आपला माईक
हा चल चल.
आई कोणत्या तरी तोंडात घालशील.
ए चुप रे का नहीं, बाद में चलो.
शिरो चल ये, चल ये.
एक बज गया है, ध्यान में रखो.
आई विचार चल. ही बघ आई हया मग पुढे दाटव.
आठवण एक प्रश्न. बाकी आमका एक ह्या भेटलेला मिशन म्हणून एक कोणा एक प्रश्न विचारायचो.
बोल.
कामाला
बोल बोल.
कामाला तरी विचारत तरी दिवेरी मी विचारले आज उद्याचं मेन्यू काय आहे, पण ते काकांनी सांगितलं ना, तुम्ही सांगा उद्याचं मेन्यू.
पण मी उद्या काय डाळ भात भाजी उसळ
हा जसं
इतक्यात.
सेम प्रश्न विचारलं, सिमिलर प्रश्न नाही, वेगळा प्रश्न विचारायचो.
ऐकलात तुम्ही, त्यांना उत्तर वेगळा सांगितलं.
मग तोच विचारला ना जेवणाच्या रिलेटेड, तो प्रश्न कुठे झालो?
हा
त्याका ह्या दिलेला सगळ्यांका एक प्रश्न विचारायचो. काय काय विचारू शकतो? विचार.
हा आठवण तरी
काय उपयोग नाही तो.
आठवणार नाही माझा प्रश्न.
पटकन.
अरे थांब, बाहेर जाय काकी.
झाला सोय सोय.
आठवणार नाही माका, काय आठवलं?
बाबू विचार.
काय
प्रश्न उत्तर देता.
जय घ्या दिलेली सूट आजचो दिवस. प्रत्येकाक एक प्रश्न विचारायचो, काय विचारू शकता कोणाकय. आता ह्याचो पण नाही आठवना.
आठवत नाही माका काय. थांब जरा. माका अं, च- फटाके किती घेतला? अरे तुका सांगू जा.
काय आलं?
फटाके.
काय
फटाके उद्यासाठी काय घेतला?
अटम भाऊ.
झालं. हे कोणी सिंपल प्रश्न असते, कोण पण विचारू शकता.
अरे मग प्रश्न नाही आठवणार यार. मी काल आठवलेलं विसरलंय सगळे झोपल्यानंतर.
कसा? हा, सगळ्यांका विचारूचो एक एक.
आमका चांगलाच चांगलं.
काकांका सांग दीड हजाराचे कपडे खंय रवले.
त्या त्या हिटलरकडनं ये पहिला.
अरे काका झोपले. आराम चालू, आराम आराम चालू हा.
थांब थांब थांब, काकांका थोड्या वेळात विचारूया. हा.
पण पहिला टी शर्ट घालायला.
थांब जरा.
होय होय, विचार काकीक
महिन्याला
ते महिन्याच
विचार.
काकी,
सोडा.
तू सांगते ना तसं काय.
हो
सगळं जेवण झालं आजचं?
इथे पण
हो
हा.
ह्यो प्रश्न कुठे हा?
अरे सांग, ऐक तरी पुढे.
हा.
जेवण झालं सगळं?
आधी माईक तुझ्याकडे.
हो.
इथे बाहेर बसून बोलताना कसं वाटतंय?
समळे समळे पाठीमागे समय.
छान वाटतंय.
इथून असं लावला गॅस मी.
हो हो.
हा प्रश्न होता.
हं.
लावतो लावतो.
असा प्रश्न विचारतात.
काकी, तुम्ही एक प्रश्न आहे का विचारायचो कुठचं पण, ज्याच्यावर उत्तर देतो तुमका काय पण याच्याबद्दल जाणून घ्यायचं असला काय पण.
दांडको नको माका, चल.
हा हा, विचारा.
काय कोणता प्रश्न विचार?
काय पण विचारू शकताय तुम्ही.
काय पण विचारा.
तू कितवीत आहेस?
दहावी.
अभ्यास किती करतोस?
अभ्यास काय असते दिवसभर.
पण आता तू गावात आल्यापासून अभ्यास किती केला? नुसता इकडनं तिकडे
अभ्यास
हो हो.
इकडनं तिकडे उड्या मारतो.
अभ्यास नाही करत.
हा, अभ्यास नाही करत ना?
अभ्यास नाही करत.
मुंबईत शिस्त लय.
ए ए नाही, ते आई ओरडते पाठीमागून, एक ओळ अभ्यास नाही केलाय ना?
पुस्तक वाचलं आणि पाठांतर केलं.
बोर्डाच्या परीक्षेला लिहिणार काय?
हो.
पाठांतर केलंय, पुस्तक
काय
अभ्यास
वाचलं.
पाठांतर केलं? नुसतं फटाके फटाके करतोय दोन दिवस.
अभ्यास नाही करत.
फटाके वाजवतो तर बोर्डात पेपरात काय लिहिणार तू, ते सांग.
जाऊ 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 चलो चलो चलो. आजची स्क्रीन बाहेर संपली, कारण की काल मी जे प्रश्न
जयचो काय उपयोग नाही. तुमका सगळ्यांका वाटतं जय हुशार असा, पण जय एक प्रश्न पण सुचणार नाही काय काय विचारू.
अरे
मी तुका प्रश्न विचारते, चल माझ्याकडनं. म्हणजे आपल्या सगळ्यांकडनं विचारूया, जय दहावीत हा तर अं, जय किती टक्के पाडतलस?
असं वाटतंय नव्वद.
Ninety percent.
हा.
आता विचारूया मम्मीला तुझ्या की जय नव्वद टक्के पाडूक शकता काय?
पाडू शकतोय, पण मम्मी कमी बोलते, तुला सांगू शंभर टक्के सांगतोय.
चल चल. नाही चल बघूया, नाही बघूया चल.
अरे माझ्या मते त्यांनी शंभरच काढू.
काय होतं माहितीये, उठते ना
काकी
हो काय होते गो?
तेव्हा तेव्हा मला फोन लावून दे.
काकी काकी काकी,
काय होती बाय?
हा.
नीट बोल, नीट बोल.
जय एक प्रश्न विचारलाय हा, जय जय विचारलंय, जय दहावीत किती टक्के पाडतलो?
ए माझे केस वीस कसलं.
हा.
जय बोललो नव्वद टक्के पाडतलो म्हणून. तर तुमका वाटतं काय जय नव्वद टक्के पाडतलो?
मला काय बोलायचंय ते सांग.
माझ्या माझ्या हिशोबात
नाही नाही, तुमका वाटतं का जय नव्वद टक्के पाडतलो? अभ्यास करता का तेवढं?
मी काय बोलू?
नाही तुम्ही सांगा उत्तर. जय.
अरे मी सांगते आईपेक्षा तिच्या.
हा सांगा.
मी सांगतोय की आ- माझो विश्वास आहे शंभर टक्के पडा होय का आणि
हा
शंभर नाही,
मुंबईतलो पोरगो हा.
पडतले काय नाही?
शंभर टक्के नाही. तो काय बोलतो की नव्वद टक्के ह्याला पडतील काय?
अ? हा हा.
तुझं काय आहे की याला नव्वद टक्के पडतील यावर्षी, म्हणजे दहावीच्या.
पण माझ्या त्या म्हणजे मुंबईच्या पोरग्याच्या मनान त्याका शंभरच पडावं, नव्वद नाही तो सांगता, पण मी माझी गॅरंटी शंभरच पडावं.
पडाक होई प्रश्न नाही हा. मी त्याका प्रश्न काय विचारलं, जय नव्वद टक्के पडतले काय नाही, किती टक्के पडतले?
हा
तर जय बोललो नव्वद टक्के पडतले.
हा.
तर तुझा विश्वास आहे का?
तर तुमका वाटतं काय पडतले काय नाही, होय काय नाही?
पण माका शंभर पडतले असे वाटतं.
शा.
काय तुझं? काय आता?
तुका काय वाटतं आई?
पडते.
पडतले? जय तसं हुशारच असा, आमका पण वाटतं पडतले, पण बघूया आता रिझल्ट
हा.
नाही पण असं करून नाही, अभ्यास पण त्याला तेवढा करावा लागेल.
काय कळतलोच. हा जय करतलो अभ्यास ना, करतलो ना,
डोक्यावर हात नको.
हो करतलय.
दांडकं घेऊन त्या त्या काकांकडे जा, त्या काकांकडे.
करतलो ना. <laughs> आता टेन्शन दिला.
आता तो टेन्शन जाणार.
हा चल हे विचार काकांना प्रश्न विचार आता चल.
चेहऱ्यावर तुझ्या काहीतरी मोल्ला दाखव ना, खरोखरच पडणार असे.
थांबा,
हा विचार.
आपण कालची रील बनवली त्यात तुम्ही बोललेलात पंधराशे रुपयाचे कपडे घेणार घेणार हो
घे नाही.
आम्ही आम्ही कोणाक घे कोणाक घेणार ना सांगलेलो?
कधी वेळा विचार.
हा का?
नाही बापाक बापाक तुझ्या घेणार
तू ऐकलेलं, तू ऐकलेलं, तुझं नाव घेतलं किंवा काय घेतलं ऐकलं?
नाही.
मंडळी जर तुम्ही रील बघितला असेल तर आता रेकॉर्ड झाला. काका बोलले काका पंधराशे रुपयाचे कपडे घेतले.
नाव घेऊक नाही हा.
नाव घेऊकच नाही.
नाव घेऊकच नाही हा.
जय बोलले, जय काम करता,
जय नाही, तो काम करता, त्याका पंधराशे रुपयाचे कपडे घेऊकच होय.
बा काम करता असा.
पण रील मध्ये मी काम करत होते ना, माका कपडे
हा, त्याच्यामुळे आम्ही कपडे घेतो, कोणाक घेतो नाव घेऊक नाही.
माका घेतलेला काकांनी नाव.
हा, नाव घेऊक नाही.
म्हणजे तुम्ही कमेंट करून सांगा माझं नाव घेतलेला की नाही व्हिडिओ.
हा, कमेंट करून सांगा मग नाव घेतलं नाही काय.
चला
मंडळी कमेंट करा माझं नाव जर व्हिडिओ त्या रीलच्या व्हिडिओ दिला असेल तर माका काका पंधराशे रुपयाचे कपडे घेतले.
आणि नाव घेतलं असेल ना तर आम्हाला ते ते शॉर्ट दाखवायचा की याच्यामध्ये अं, जयचं नाव घेतलेलं आहे.
नाव घेतलेलं
ओके
हा,
ते ठेवलं का?
चला जाऊया जेव.
गरम झाला.
जेवूया ना, तुझीच वाट
काय ठेवला?
ए आवाज सुटले मला नव्वद टक्के.
बघत होती.
नको
एक चहाच्या पा- पातेलीत आहे ना.
बोलल्यासारखं वाटलं.
नाही अशीच मजा मस्ती चालू असता आणि जय नक्कीच पडतले नव्वद काय नव्वद पेक्षा सुद्धा जास्त टक्के पडतले. आणि अभ्यास तर तो करतात हुशारच असा, बाकी सगळ्यांना माहीतच असा, तुमका रिझल्ट पण कळत. आणि सुट्टी पडली का तो इकडे येतो, मस्त मजा असते परत. तर आता होय जय हुशारच असा ऑलरेडी.
रिझल्ट दाखवतो नाही रे.
रिझल्ट दाखवतो हा मंडळी, पण कधी नाही का तरी मार्च एप्रिलला जेव्हा मे नंतर, म्हणजे जेव्हा रिझल्ट येतो तेव्हा.
मे नंतर मे तर लागतं ना रिझल्ट. ओके तर आता जेवणाचा टाइम झालो असा, तर आपण आता जेवण करून घेऊया आणि जेवण बघूया. दुपारी काय ब्लॉग होऊक नाही होतो, लेट चालू झालेलो, तर आता दाखवतो काय होतं जेवण. चला.
बस नको मग मागा ना.
त्याच्यातलं ते भात आपल्याला.
लोणचं टाक.